मित्रांनो, आज आलतो बा टेंभुर्णीला, तर कोणाला भेटायला आलतो बघा. हो का?
परी.
बघून ओळखलं असेल तुम्ही, महाराष्ट्राची फेवरेट आहे परी. काय मग परी, कोण आलं भेटायला आज?
मामा, दुसरा मामा आहे की सर?
हो का, इकडे एक दुसरा मामा. हो का, पैसे घेऊन आलेला मामा आहे.
बांधकामाला पैसे कमी पडले होते म्हणून घेऊ आल्यात मामा. किती आणलं तर? तीन बोट का तीन अंगठ्या?
बोट नाही वागत्या.
अंगठ्या बघा, अंगठ्या, बोटं बघू नका.
तीन बोट म्हणजे तुम्हाला तीन करोड काय जिंकलो बिकलो काय मी कुठे हा?
ड्रीम इलेव्हन चालू आहे, अजून संपलं नाही.
नको, आपल्याला लावायचं नाही, बायको मला घरात घ्यायचं नाही तसलं काय केल्यावर ना, नको.
बरं, चालतंय चालतंय.
काय मग परी, किती घ्यायचे?
तेच नका.
काहीच नको.
अहो, लय हुशार आहे परी. उगं फेमस झाली काय? होय हो.
अरे.
मुख्य बोलता येत नाही तिला.
तर मित्रांनो, भेटून एकदम मस्त वाटलं बघा. भरपूर दिवस झालं भेटायची इच्छा होती, पण आज अं, भेटायचा योग आला, एकदम मस्त वाटलं बघा.
अच्छा.
Thank you म्हण मामाला.
Thank you मामा.
या बंगला झाल्यावर बघायला.
बंगला झाल्यावर नक्की येणार.
हा, बघायला या मस्त.
मोठ्या गाडीत या.
मोठ्या गाडीत.
न्यायलाच येतो आम्ही.
चालतंय चालतंय, बरं चला.
होय.
तर चला, जातो मित्रांनो, आता भेटूया आपण. Bye bye.